तळाशेत जिल्हा परिषद गणात भाजपची मजबूत पकड असल्याचं प्रतिपादन निलेश थोरे यांनी केलंय. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष सर्वांगीण विकास कामं करत आहे. प्रत्येक घटकासाठी समाजभिमुख उपक्रम भाजप पक्षांकडून राबवला जातोय. त्यामुळे भाजप पक्षात दिवसेंदिवस पक्षप्रवेश होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक काही दिवसात पार पडणार असून रायगड जिल्ह्यातील तळाशेत जिल्हा परिषद गणात भाजप पक्षाची पकड आता मजबूत झाली असल्याचं प्रतिपादन युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांनी सुरवतर्फे निजामपूर ग्रामस्थांच्या भाजप पक्ष प्रवेशावेळी केलं आहे. 29 ऑगस्ट रोजी शासकीय विश्रामगृह माणगाव येथे माणगाव तालुक्यातील तळाशेत जिल्हा परिषद गणातील सुरवतर्फे निजामपूर येथील ग्रामस्थांनी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, तालुकाध्यक्ष परेश सांगले यांच्या उपस्थितीमध्ये भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यावेळेस बाबाजी लहाने, सदाशिव लहाने, धोंडू लहाने, दीपक लहाने, नथुराम लहाने, विजय लहाने, प्रितेश लहाने, महेंद्र लहाने, मंगेश खाडे, प्रशांत लहाने, विकास भोनकर, प्रतीक लहाने, नयन लहाने, पंकज लहाने, राजश्री लहाने, अनिता लहाने, मंजुला लहाने, चंदा लहाने, नम्रता लहाने यांच्यासह सुरवतर्फे निजामपूर ग्रामस्थांनी भाजप पक्षात प्रवेश केला आहे.
त्यांना पूर्णपणे विश्वास आम्ही देतो की त्यांचं कोणत्याही अडचणीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत त्यासाठी आणि येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत आणि निश्चित याच्यामध्ये यश मिळवणार. धन्यवाद.